टेरेस गार्डनिंग करूया, म्हणजे काय भाज्या लावू शकतो आणि असं साईडला पण ठेवू शकतो. छान दिसेल नाही का?
चांगलं वाटतं.
गौतम बुद्धांच्या मूर्त्या पण किती सुंदर आहेत, तुम्ही बघू शकता, किती छान आहेत ना. हाय, हॅलो, नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधला डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आजचं वातावरण तुम्हाला दिसत असेल काय सुंदर झालेलं आहे, मस्त असं ऊन पडलेलं आहे, कारण खूप दिवसापासून थंडी आहे, त्याच्यामुळे आता उन्हाळा तर सुरूच होतोय, पण थोडीशी थंडीसुद्धा आहे. तर आता एवढं छान ऊन बघून मला इतकं मस्त वाटतंय ना, खरं सांगते. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की आता इथे समर यायला स्टार्ट होईल, तर आम्ही विचार केला की का नाही आपण आपली गॅलरी एवढी छान आहे, मोकळी आहे मस्त, तर तिकडे ना छान टेरेस गार्डनिंग करूया. म्हणजे काही फ्लावर्स, काही भाज्या अशा प्रकारच्या तिथे छान लावल्या की मस्त वाटेल नाही का, आणि लुकच एक वेगळा येईल टेरेसला आपल्या छान. सो आम्ही विचार केला की आता आपण बघूया आणि हा सीझन खरं तर हा खूप चांगला आहे ह्या सगळ्या प्लांट्स उगवण्यासाठी. सो चला आता आम्ही जाणार आहोत शॉपमध्ये आणि ह्या सगळ्या गोष्टी खरेदी करणार आहोत.
पीछे देखो, पीछे पीछे तो देखो.
तर <laughs> स्ट्रॉलर स्ट्रॉलर आपोआप लॉकच नाही केलं. तर चला आता आपण जाणार आहोत शॉपमध्ये आणि या सगळ्या गोष्टी घेणार आहोत. तर चला सगळं तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे मी. आणि विहिका इथे बघा, विहिका खेळती हो ना. विहिका, पप्पांना हाय कर. हाय. <laughs> चला चल माऊ. तर आता आम्ही एका इथे नर्सरीमध्ये आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता भरपूर सारे असे फ्लावर्स आहेत आणि असे छान छान ट्रीज सुद्धा आहेत नाही का, डेकोरेटिव्ह अशा. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर लॅव्हेंडर कलरचे फ्लावर्स आहेत ना. आणि भरपूर साऱ्या गोष्टी आहेत इथे, जसं की आपण टेरेसला आपलं जे रेलिंग असतं त्याला लावण्यासाठी, विहिका इकडे ये.
विहिका?
तर टेरेसचं जे रेलिंग असतं ना त्याला लावण्यासाठी अशी एक छान कुंडी सुद्धा आहे बघा, मस्त आपण लावू शकतो असं. आणि याच्यामध्ये छान असे फ्लावर्स वगैरे पण ठेवू शकतो. सो असं तुम्ही बघू शकता इथे छान दिसतंय नाही? तर भरपूर सारे आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, तुम्ही बघू शकता.
नवी का?
आणि हे जर तुम्हाला हँगिंग वगैरे लावायचं असेल ना तर हँगिंगसाठी सुद्धा आहे असं. तर बघूया आपल्याला कुठला आवडतंय तशाप्रमाणे आम्ही घेऊ.
सो आता आम्ही इथे थोडेफार प्लांट्स बघितले, फ्लावर्स बघितले आणि अजून एक शॉप आहे खरं तर इथे जवळच, पण तिथे खूप जास्त व्हरायटी आहे असं मी ऐकलंय, तर त्यामुळे आपण बघूया, आपण तिकडे आधी जाऊन बघूया, नाही का?
बरंच सारं सामान घ्यायचं आपल्याला. सो त्यामुळे तिथे जरा स्वस्त मिळतं.
हो, बरंचसं सामान आहे.
सो आपण तिथे बघूयात.
तिकडे बघूया आधी, हा प्राईज वगैरे नाही का कम्पेअर करून बघूया की कसं काय आहे. सो चला. तर आता आपण इथे आलेलो आहोत. तर सो हा जो सेक्शन आहे ना सगळा सगळा प्लांट्स आणि नर्सरी आणि गार्डनिंग ह्या सगळ्या संदर्भातला आहे. तर तुम्ही बघू शकता भरपूर सारे असे पॉट्स ठेवलेले आहेत इथे. आणि आपण खरं तर बघतोय हँगिंगवाला नाही का, म्हणजे जे रेलिंगचं हँगिंग असतं ना, ज्याला आपण हँग करू शकतो असं बघतोय. पण मला वाटतं हे थोडं प्लॅस्टिक आहे आणि याच्यामध्ये जर माती आणि सगळं आपण जे काही लावणार प्लांट्स, तर सो त्याच्या वजनाने हे राहणार नाही, नाही का?
हेवी आहे.
बात तो सही है. <laughs>
हेवी पाहिजे थोडंसं. आणि हे पण एक बघितलं होतं, पण हे आपण असं खाली ठेवू शकतो balcony मध्ये. तर हे एक आहे. आणि एवढ्या मोठ्या मोठ्या कुंड्यांची आपल्याला तर काही गरज नाहीये, कारण ज्यांच्याकडे मोठं गार्डन किंवा लॉन असतं ना, तर त्यांच्यासाठी ते युजफुल आहे. सो हे पण एक मला खरं तर चांगलं वाटतंय, म्हणजे नाही का ज्याच्यामध्ये आपण भाज्या लावू शकतो आणि असं साईडला पण ठेवू शकतो, छान दिसेल नाही का?
चांगलं वाटतंय.
पण याला असं अडकवायला हँगिंग पाहिजे होतं, म्हणजे हँगिंग लावलं असतं ना तर असं छान दिसलं असतं सगळे फ्लावर्स आणि सगळ्या गोष्टी नाही का.
हो.
तर बघूया अजून मिळतंय का. हे आहे. सो त्यानंतर हे एक मला खरं तर आवडलं. हे आपलं लोखंडी पण आहे आणि त्याला छान असं मजबूत असं स्टँड आहे, म्हणजे जेणेकरून किती पण जड वजन असेल ना तरी पण हे वाकणार नाही किंवा तुटणार नाही. सो त्याच्यामुळे हे एक घेऊया आपण नाही का. आणि विहिकाचं बघा काय चालली आहे मस्ती. विहिका, तुझा स्विंग कुठे आहे? बघू. हा बस मागे सरकून. हाय हाय कर पप्पांना. आणि गौतम बुद्धांच्या मूर्त्या पण किती सुंदर आहेत, तुम्ही बघू शकता किती छान आहेत ना,
मस्त.
मस्तच आहेत. म्हणजे एखाद्याकडे असं एकदम छान लॉन असेल आणि लॉनवर असं छान गौतम बुद्धांची मूर्ती आणि त्याच्या मागे छान वॉटरफॉल असतं ना, आर्टिफिशियल वॉटरफॉल, एक नंबर दिसतो.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
सो इथे तुम्ही बघू शकता सगळ्या सीड्स आहेत, प्लांट्सच्या, फ्लावर्सच्या वगैरे सगळ्या सीड्स आहेत. तर आता बघूया आपण आपल्याला कुठल्या हव्या आहेत ते. आणि खूप जास्त चीपमध्ये आहे, तुम्ही बघू शकता एकदम स्वस्त आहे. 5 SEKला आहे, 10ला आहे, 20 आणि 25 SEKला आहेत. सो चला आता बघूया आपण कुठले कुठले घेऊ शकतो.
मिरची आणि टमॅटोच घेऊयात.
टमॅटो घेऊया एक. हां, मिरची आहे ही रेड, लाल मिरची आहे,
ग्रीन घे. ठीक आहे, लाल घे. हां, ते घे.
Cherry tomato,
cherry घे, नाही तर ते मोठे तिकडचे हे.
हे
हां, हे चांगलं वाटतं. ही का? चल, इथे या, इथे.
फ्लावर्स कलरफुल फ्लावर्स छान वाटतील ना एकाच कलरचे घेण्यापेक्षा.
हो हो.
मस्त आहे ना लॅव्हेंडर.
लव्हेंडर.
आणि मला इथे एक अजून एक दिसलंय ते म्हणजे झेंडूची फुलं पण आहेत इथे, बघू शकता. <laughs> आपल्याकडे मिळतात तसे झेंडूची फुलं.
घे.
आणि हे असे कलरफुल फ्लावर्स सुद्धा आहेत छान.
हम्म. हे पण छान वाटतं.
हां,
A few moments later.
So आता आमची भरपूर सारी शॉपिंग झालेली आहे टेरेस गार्डनिंगसाठी, तुम्ही बघू शकता एकदम. आणि ही पण एक मोठी पिशवी भरलेली आहे. आणि काय काय सामान घेतलंय हे मी तुम्हाला घरी जाऊन दाखवते. तर चला आता आम्ही स्टॉपवर बसलेलो आहोत, बसची वाट बघतोय आणि थोड्या वेळामध्ये बस येईलच आता. आणि खरं तर आहे ना, हा आमचा फर्स्ट टाइम आहे की फर्स्ट टाइम आम्ही आहे ना इकडे स्वीडनमध्ये गार्डनिंग वगैरे असं काहीतरी करतोय. भारतामध्ये माझ्या घरी भरपूर सारं केलेलं आहे, मम्मीनी केलं आहे, सासूबाईंनी केलेलं आहे. आणि फर्स्ट टाइम मी करते इथे ते पण. आणि थोडंसं चॅलेंजिंग असणार आहे आमच्यासाठी, कारण आम्ही दोघांनीही केलेलं नव्हतं कधी गार्डनिंग. आणि प्लस इथलं वेदर पण चेंज होत राहतं, त्याच्यामुळे माहीत नाही आता कसं होईल काय होईल. पण खूप जास्त एक्सायटेड आहे मी ह्या सगळ्या गोष्टीसाठी. तर चला आता घरी जाऊन दाखवते तुम्हाला सगळं.
सो इथे येताना पण तुम्ही बघू शकता किती छान अशी झाडांना हिरवीगार अशी छान पानं आलेली आहेत, पालवी फुटलेली आहे मस्त आणि खरंच खूप छान दिसतं. आणि हे सगळं बघण्यासाठी ना आम्ही खूप आतुरतेने वाट बघत होतो. आणि विंटरमध्ये सगळे झाडांची पानं पडली होती आणि इतकं वृक्ष वाटायचं ना खरं, पण आता म्हणजे काही विचारायलाच नको, एकदम छान ग्रीनरी वगैरे मस्त वाटतंय. सो आम्ही घरी आलो, त्यानंतर थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि आता आपण छान प्लांट्स लावणार आहोत. आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे सगळे प्लांट्स लावण्यासाठी, कारण फर्स्ट टाइम करते तर एक्साइटमेंट तुम्ही समजू शकता. आणि तुम्हाला जर कुठल्या म्हणजे नाही का आपण प्लांट्स किंवा गार्डनिंग्स आणि ह्या सगळ्याची आवड असेल किंवा प्लांट्स खरेदी करण्याची आवड असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी आवडतात का. तर चला आता मी ऑलरेडी सगळं सामान काढून ठेवलेलं आहे बाहेर, तर तुम्हाला सुद्धा दाखवते. सो तुम्हाला मी सगळ्यात आधी दाखवते की काय काय गोष्टी आणलेल्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता पहिल्यांदा हे जे आहे हे हँगिंग कुंडी आपण म्हणू शकतो, जी इथे रेलिंगला आहे ना आपण अशी लावू शकतो इथे आणि मस्त दिसतं नाही का. याच्यावर फ्लावर्स याच्यामध्ये खूप छान दिसतील. त्यानंतर ही एक छोटीशी कुंडी आहे ती सुद्धा आणलेली आहे. आणि एक अशी जी आहे ना रेक्टँग्युलर शेपमध्ये आहे. सो ही याच्यामध्ये पण भरपूर अशा मी माझ्या डोक्यात असं होतं की याच्यामध्ये अशा छान भाज्या लावाव्या वेगवेगळ्या प्रकारच्या, म्हणजे जसं की कोथिंबीर किंवा टमॅटो, मिरची ह्या सगळ्या गोष्टी. तर हे सगळं आणलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सीड्स कुठले कुठले आणलेले आहेत ते दाखवते. तर आहे ना तुम्ही बघू शकता हे आहेत फ्लावर्सच्या सीड्स. सो हे तीन प्रकारचे असे फ्लावर्स आणलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर इकडे मिरची आहे आणि इकडे छान असे लाल भडक असे टमॅटोच्या फोटो दिसतो तुम्हाला, तर याच्या सीड्स आहेत या. आणि अजून कोथिंबीर सुद्धा लावणार आहे. तर चला, सगळे प्लांट्स लावण्यासाठी आपल्याला लागणार आहे सॉईल, त्याच्यामुळे मातीचं असं पोतं आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता हे झाडांना पाणी घालण्यासाठी आणलेलं आहे. इतकं क्यूट आहे ना हे. आणि स्पेशली आहे ना हे विहिकाच्या आवडीचं आहे. खरं तर आम्ही हे घेत नव्हतो, पण विहिका एवढी हट्ट करत होती की नाही हे घ्यायचंच, ती हातातनं सोडतच नव्हती शॉपमध्ये, तिनेच हे घेतलेलं आहे खरं तर. आणि आहे ना ती तिकडे अशा मोकळ्या पॉट्स दिसत होते ना, तर ती अशी पाणी वगैरे घालत होती त्यांना. म्हणजे ते बघते ना ती टीव्हीमध्ये वगैरे पुस्तकामध्ये ती सगळं वाचते ना, त्याच्यामुळे तिला भरपूर अशा गोष्टी माहिती झालेल्या आहेत, त्याच्यामुळे तिने बरोबर असं घेतलं आणि टाकत होती. सो ती आता झोपलेली आहे, उठल्यावर तिला हे दाखवलं ना ती खूप खुश होणार. तर चला आता त्याच्यानंतर हँड ग्लोव्ज सुद्धा घेतलेले आहेत आपल्याला. तर चला आता लावूया आपण मस्त प्लांट. तर सगळ्यात आधी आपण मस्त फ्लावर्स लावून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता ह्या पॉटमध्ये ना मला वाटतं हे दोन प्रकारचे जे फ्लावर्स आहेत ना हे एकत्र लावूया, छान दिसतील एकदम.
सो तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे फ्लावर्सच्या सीड्स आहेत या आणि आपण याच्यामध्ये आता टाकणार आहोत मस्त, कारण अर्धी आपण सॉईल टाकून घेतलेली आहे, माती टाकून घेतली.
एका साईडला टाक आणि एका साईडला.
हां, सो आता हे फ्लावर्स तर लावून झालेले आहेत आणि आता आपण लावूया छान व्हेजिटेबल्स. तर आता पहिल्यांदा मिरची आणि टोमॅटो लावणार आहोत आज आपण आणि उद्या कोथिंबीर लावणार आहोत. तर तसेच धने भिजत ठेवायचे आहेत आणि मग उद्या मी ते लावणार आहे. सो त्याच्यासाठी पण माती आत्ताच टाकून ठेवणार आणि हे दोन जे सीड्स आहेत ते आत्ता आपण टाकून घेऊया. सो चला. सो चला आता लावून तर झालेला आहे आणि हे जे आहेत ना, हा जो रेक्टँग्युलर ट्रे जो आहे तो आत्ता जस्ट खालीच ठेवलेला आहे आम्ही, कारण आता आम्हाला त्याला ना इथे लावायचा आहे, पण याला छान ब्रॅकेट आणायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे खालची जी गॅलरी आहे ना, तर तिथे तसे लावलेले आहेत आणि तसे जे ब्रॅकेट्स आहेत ना, सो तसे आपण घेऊन येऊया नाही का, म्हणजे मग ते इथे लावता येईल आणि मग छान दिसेल असं एकदम. सो चला आता याला आपण पाणी घालून घेऊया आता.
दमली.
<laughs>
The next day.
So आज आहे नेक्स्ट डे आणि काल तुम्हाला दाखवले सगळे आपण फ्लावर्स आणि व्हेजिटेबल्स लावलेले आहेत आणि काल आपण प्लस धनेसुद्धा भिजवून ठेवले होते कोथिंबीरसाठी. सो ते आता त्यातलं पाणी गाळून घेतलेलं आहे आणि ते आता मला लावायचं आहे तिथे. आणि विहिका बघा किती छान बसली इथे. हाय. तर चला पटकन मी धने लावून घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. नको विहिका, थांब थांब.
आणि आता सगळं लावून झालेलं आहे आणि विहिका किती एक्सायटेड आहे बघा पाणी घालायला तर छान छान झाडांना. आता आता, आता, माऊ, खाली पडलं पाणी. इथे टाक, इथे टाक, इथे इथे असं ये, इकडे ये. Yes, very good. इथे इथे इथे, हा इथे टाक. सो आता सगळे प्लांट्स वगैरे लावून झालेले आहेत आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे जेव्हा ते येतील तेव्हा. तर असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you.